एक विवाहित पुरुष जो खऱ्या अर्थाने जबाबदारी जाणतो आणि नात्यांबद्दल प्रामाणिक आहे, तो कधीही अशा गोष्टी बोलणार नाही ज्या दुसऱ्या व्यक्तीच्या मनात संभ्रम निर्माण करतील किंवा चुकीच्या आशा देतील. अनेकदा काही पुरुष आपल्या वैवाहिक आयुष्यातील समस्यांचा आधार घेत दुसऱ्या स्त्रीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. माझी पत्नी मला समजून घेत नाही किंवा आम्ही फक्त मुलांसाठी एकत्र आहोत असे म्हणून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण प्रत्यक्षात ही कारणे देऊन ते दुसऱ्या स्त्रीच्या भावनिक आणि शारीरिक जवळीक साधण्याचा मार्ग शोधत असतात. जर एखादा विवाहित पुरुष असे म्हणत असेल की कधीतरी तुला आधी भेटायला हवं होतं किंवा फक्त तूच मला खरी समजतेस, तर ते त्यांच्या लग्नाबद्दल असलेल्या असमाधानाचा आणि भावनिक फसवणुकीचा संकेत असतो. असे संवाद हळूहळू एका नात्याला चुकीच्या दिशेने नेऊ शकतात. अनेकदा अशा पुरुषांना त्यांच्या संसारात अडचणी असतात, पण त्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी ते बाहेरच्या व्यक्तीकडून आधार मिळवण्याचा प्रयत्न करतात. काही विवाहित पुरुष आमच्या लग्नात मोकळीक आहे किंवा मी माझ्या पत्नीवर आता प्रेम करत नाही असे म्हणतात. मात्र प्रत्यक्षात त्यांचं खरं नातं काय आहे हे बाहेरच्या व्यक्तीला माहिती नसतं. जर त्यांच्या जोडीदाराला हे माहिती नसेल तर ही फक्त एक पळवाट असू शकते. तसेच मी माझ्या विचारांमध्ये सतत हरवून जातो किंवा तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे असे वाक्य त्यांच्या भावनिक गरजा पूर्ण करण्यासाठी असू शकतात. पण याचा अर्थ त्यांना खरोखरच तुमच्याशी नातं जोडायचं आहे असं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तो म्हणत असेल आपल्या बोलण्याबद्दल कोणालाही सांगू नकोस, तर ही मोठी धोक्याची घंटा आहे. कोणतेही नातं गुप्त ठेवण्याची गरज का भासावी? जर काही लपवावे लागत असेल तर निश्चितच ते अयोग्य असतं. त्यामुळे विवाहित पुरुषाच्या अशा बोलण्यामागील हेतू समजून घ्या आणि भावनिक गुंतागुंत करण्यापूर्वी योग्य निर्णय घ्या. अशा नात्यांमध्ये पुढे जाऊन फक्त दुःख आणि गोंधळच मिळतो. त्यामुळे स्वतःच्या भावनांना प्राधान्य द्या आणि आपल्या आयुष्यात कोणते नाते योग्य आहे हे समजून घ्या. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.